आम्हाला काँग्रेसनं इतिहासात शिकवलं की शिवाजी महाराजांनी सुरत लुटली. महाराजांनी सुरत लुटली नव्हती. महाराजांनी केवळ स्वराज्याचा खजिना हा त्या ठिकाणी योग्य त्या लोकांकडनं त्या ठिकाणी घेतला होता किंवा त्यांच्यावर त्या ठिकाणी आक्रमण केलं होतं, पण सुरत त्यांनी कधी लुटली नव्हती. पण हा इतिहास जणू काही महाराज त्या ठिकाणी लूट करायला सामान्य माणसाची गेले होते अशा प्रकारचा इतिहास आम्हाला इतके वर्ष ज्या काँग्रेसनं शिकवला त्याला माफी मागायला सांगणार की केवळ खुर्ची करता त्यांचं मिंधेपण स्वीकारणार आहात ते सांगितलं पाहिजे. राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरेंबद्दल बोलताना हे वक्तव्य केलं आणि त्यांच्या या वक्तव्याची राज्यभरात चर्चा होऊ लागली. फडणवीसांनी शिवरायांच्या शौर्याचा अपमान केला, शिवरायांच्या शौर्यावर आक्षेप घेतला, फडणवीसांचं गुजरात प्रेम उतू गेलं अशी टीका त्यांच्यावर होऊ लागली. त्यानंतर चर्चा होऊ लागली की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुरत मोहिमेवेळी नेमकं काय घडलेलं, छत्रपती शिवरायांनी केलेल्या सुरत स्वारांचा नेमका इतिहास काय आहे जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. आधी बघूयात छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेची पहिली स्वारी कधी केली आणि त्यावेळी काय झालं. ईस्ट इंडिया कंपनीचे रेकॉर्ड्स, तत्कालीन बखरी, पत्र, नोंदी आणि महत्त्वाच्या ऐतिहासिक संदर्भांनुसार साधारण नोव्हेंबर 1663 मध्ये सुरतेवर आक्रमण करण्याची मोहीम आखायला सुरुवात झाली होती. त्यानंतर डिसेंबरच्या मध्याला किंवा शेवटी महाराज निघाले. त्यांच्यासोबत सरसेनापती नेताजी पालकर आणि इतर मातब्बर सेनानी सुद्धा होते. बहिर्जी नायकांनी सुरतेचा जो नकाशा बनवला होता त्यानुसार सुरतेवर आक्रमण करायचं ठरलं. महाराजांनी सुरतेच्या सुभेदाराला आपण बादशहाचे सरदार आहोत आणि उत्तरेतलं आक्रमण मोडायला चाललो आहोत अशा आशयाची पत्र लिहित गुंगारा दिला होता. त्यामुळं मराठा सैन्य सुरतेच्या जवळ येऊन पोहोचलं तरी इनायत खान कोणीतरी मुघल सरदार आहे असं म्हणून निर्धास्त होता. पण तोवर डच आणि इंग्रज वखारवाल्यांनी 5 जानेवारीच्या सकाळी पक्की खबर आणली होती की शिवाजी राजे आपल्या 12,000 सैन्यासह सुरतेवर चाल करून येत आहेत. ही बातमी आल्यावर शहरात पळापळ सुरू झाली. व्यापाऱ्यांनी दुकानं बंद करून घर गाठलं. शहराच्या सीमेवर राहणारे शहर सोडून भीतीनं पळून गेले. परदेशी व्यापारी आणि वखारवाले इंग्रज, पोर्तुगीज, डच यांनी बाहेर विकायला ठेवलेला माल पुन्हा गोदामात आणला आणि गोदामं बंद केली. इंग्रजांनी संध्याकाळी सोडायची जहाजं सकाळीच माल भरून इंग्लंडला पाठवून दिली. हे सगळं होईपर्यंत छत्रपती शिवराय सुरतेपासून फक्त 1 मैल अंतर लांब होते. घाबरलेला इनायत खान स्वतः किल्ल्यात जाऊन बसला. त्याच्या पाठोपाठ इतर अधिकारी, व्यापारी, शहरातली श्रीमंत माणसं आश्रयासाठी सुरतेच्या किल्ल्यात आली. 6 जानेवारीला मराठा सैन्य सुरत शहरात दाखल झालं. शहराच्या बाजूला एक मंडप उभा केला आणि महाराजांनी इनायत खानाला निरोप पाठवला वीरजी वोरा, मोहनदास झवेरी, शांतीदास झवेरी, हरिवैश्य, सईद बेग, हाजी कासम या व्यापाऱ्यांनी ताबडतोब येऊन खंडणीची बोलणी करावीत आणि ठरलेली खंडणी द्यावी. खंडणी मिळताच आम्ही निघून जाऊ, अन्यथा आमचे सैन्य शहराला आग लावेल, तुमच्यावर तलवार चालवेल. परंतु या निरोपाला मुघल अधिकाऱ्यांकडून कोणतंही उत्तर आलं नाही. त्यामुळं चिडलेल्या शिवरायांनी बहिर्जी नायकांनी केलेल्या नकाशाप्रमाणे ठरलेल्या ठिकाणांवर हल्ले करून लूट मिळवायची ठरवली. रुपाजी, मानाजी, मकाजी यांच्या नेतृत्वाखाली तुकड्या शहरात घुसल्या. चौका चौकात तेलाची पिंप ओतली आणि शहर पेटवून दिलं. सरकारी इमारतींना, महत्वाच्या ठिकाणांना आगी लावल्या. अँथनी स्मिथ हा इंग्रज वखारवाला, काही मुघल आणि डच लोक महाराजांनी ताब्यात घेऊन खंडणीसाठी ओलीस ठेवले. मराठा सैन्यानं सुरतेचं जकात कार्य फोडलं आणि तेही साफ केलं. त्यानंतर मोर्चा वळला तो सुरतमधल्या मोठ्या व्यापाऱ्यांच्या घरांवर. हाजी सईद बैगचं घर लुटायला एक तुकडे गेले. हाजी कासमच्या घरावर एका तुकडीनं मोर्चा वळवला, तर विरजी वोराच्या घर आणि गोदामांकडे एक तुकडे गेले. या विरजी वोराची तेव्हाची मालमत्ता 80 लाख रुपये होती. सगळा भारत 4 वर्ष वापरू शकेल एवढी चांदी त्याच्या गोदामात होती. विरजी वोरानं ईस्ट इंडिया कंपनीला व्यापारासाठी 10 लाख रुपये दिले होते. इतिहासाच्या साधनांमध्ये असलेल्या नोंदींनुसार शिवरायांनी विरजी वोरा आणि इतर प्रमुख व्यापाऱ्यांनी खंडणी दिली तर सुरतेवर हल्ला करणार नाही अशी ग्वाही दिली होती. पण इनायत खान असेल किंवा हे व्यापारी, त्यांनी शिवरायांची मागणी फेटाळली आणि त्याचा फटका त्यांना सहन करावा लागला. मराठ्यांनी वीरजी वोराची सगळी गोदामं आणि पेढ्या फोडून साफ केल्या. त्या दिवशी सोनं, चांदी, मोती, रत्न वगळून तब्बल 300 ते 500 हशम हातात प्रत्येकी 2 पोती घेऊन मंडपात दाखल झाले होते. वीरजी वोराच्या घरातून 6000 किलो सोनं, 28 पोती भरून मोती, हिरे आणि माणकं आणि 50 लाख रुपये रोख असा ऐवज हाती लागला. पण या सगळ्यात आणखी एक घटना घडली. इनायत खानानं शिवरायांसोबत तहाची बोलणी करण्यासाठी एक वकील किंवा दूत पाठवला, पण त्यानं खंजीर उगारत शिवरायांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. महाराजांच्या अंगरक्षकांनी खंजीर धरलेला हात वरच्यावर उडवला, पण तो शिवाजी महाराजांच्या अंगावर कोसळल्यामुळं त्याचं रक्त महाराजांच्या अंगरख्याला लागलं. मंडपात असलेल्या मराठ्यांनी शिवरायांच्या अंगावर रक्त पाहिलं आणि शिवाजी महाराजांवर हल्ला झाला अशी अफवा पसरली. या हल्ल्याच्या प्रयत्नामुळे चिडलेल्या मराठ्यांनी सुरत शहराला आगीच्या लोळात लोटून दिलं. बार लावून सरकारी इमारती उडवून दिल्या. जवळपास 4 दिवस मराठा सैन्य सुरतेमध्ये होतं. कित्येक बलाढ्य व्यापाऱ्यांच्या घराला, गोदामांना खंट्या लावण्यात आल्या. प्रचंड संपत्ती गोळा झाली. मराठा सैन्यानं शिवरायांनी दिलेला आदेश मात्र निक्षून पाळला. कुठल्याही धर्माच्या प्रार्थना स्थळावर हल्ला करण्यात आला नाही. मोहनदास झवेरी नावाचा मोठा व्यापारी दानशूर आहे, गोरगरिबांना मदत करतो हे समजल्यावर शिवरायांनी त्याच्या संपत्तीला हातही लावला नाही. सुरतमधला सगळ्यात मोठा दलाल काही दिवसांपूर्वीच मृत्यू पावला होता, पण तो सुद्धा गरिबांच्या मदतीला धावून जायचा.
दानधर्म करायचा म्हणून त्याचं घर, गोदाम याला मराठा सैन्यानं धक्काही लावला नाही. फक्त व्यापारी आणि खासे मुघल लोकच लक्ष्य केले असंही नाही, तर राजांनी निकोलस कोलेस्ट्रा या ग्रीक व्यापाऱ्याकडून डच आणि इंग्रजांना निरोप पाठवला की शाह सुजाने सुरत मला दिला आहे, त्यामुळं लष्करी मोहिमेसाठी मला पैशांची गरज आहे, लवकरात लवकर खंडणी द्यावी. डचांनी सुलुकाची बोलणी करत 20,000 रुपये खंडणी दिली. तर ब्रिटिशांनी प्रतिकार केल्यानं मराठा सैन्यानं त्यांच्यापेक्षा जास्त लक्ष सुरत शहरावर दिलं. मराठा सैन्यानं आपल्या आक्रमणात केलेली लूट, शिवरायांवर हल्ला झाला अशी अफवा पसरल्यानंतर सगळ्या शहरात केलेली जाळपोळ आणि इंग्रज आणि डचांना दिलेला दणका यामुळं सुरत खिळखिळी झाली. औरंगजेबाच्या साम्राज्याला दणका बसला. विशेष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज सुरतेवर एकदाच आक्रमण करून थांबले नाहीत. त्यांनी ऑक्टोबर 1670 मध्ये पुन्हा सुरतेवर चाल केली आणि 4 दिवस मराठा सैन्य सुरतेमध्ये होतं. याबद्दल असे उल्लेख सापडतात की सावकारांचे वाडे काबीज करून सोनं, रुपे, मोती, पोवळे, माणिक, हिरे, पाचू, गोमेदराज असे नवरत्ने, नाणे, मोहरा, पुतळ्या, इब्राम्या, सतराम्या, अस्प्या, होन नाना जातींचे इतका जिनसांच्या धुंकटिया भरल्या. कापड, भांडे, तांब्याचे वरकड, अन्य जिन्नस यात हात लाविलाच नाही असे शहर 4 दिवस अहोरात्र लुटिले. त्यावेळी मराठा सैन्यानं जवळपास अर्ध्या सुरत शहराला आग लावली होती असे संदर्भ सापडतात. या दुसऱ्या आक्रमणाची दहशत इतकी बसली की शिवाजी या 3 अक्षरांनी सुरत थरथर कापायला लागली. सुरतेचं आर्थिक महत्व प्रचंड कमी झालं आणि मुंबई आर्थिक सत्ता केंद्र म्हणून उदयाला यायला सुरुवात झाली. छत्रपती शिवरायांनी सुरतेवर केलेल्या आक्रमणाची बातमी the London गॅझेटमध्ये सुद्धा आली. 17 ते 20 फेब्रुवारी 1672च्या लंडन गॅझेटच्या अंकात लिहिण्यात आलं की 2 दिवसांपूर्वी आम्हाला सुरतमध्ये राहणाऱ्या ब्रिटिश अधिकाऱ्यांनी लिहिलेली पत्र मिळाली, ज्यातून आम्हाला तिथल्या दैनंदिन दहशतीची माहिती मिळाली. शिवाजी हा क्रांतिकारी ज्यानं अनेक लढायांमध्ये मुघलांना पराभूत केला आहे, तो जवळजवळ देशाचा स्वामी झाला आहे. त्यानं सुरतमधल्या सगळ्या युरोपियन मंत्र्यांना पत्र लिहिण्याचं धाडस केलं असून देणगी म्हणून भेटवस्तू त्यांच्या मते खूप मोठी रक्कम मागितल्या आहेत. त्याच्या मागण्या पूर्ण करण्यास नकार दिला तर तो परत येईल आणि तो शहर नष्ट करेल. थोडक्यात शिवरायांच्या या आक्रमणांची धग लंडनमध्ये पोचली होती. सोबतच औरंगजेबाच्या दरबारातल्या अखबारात तत्कालीन बखरींमध्येही या आक्रमणाचा उल्लेख करण्यात आला होता. सुरत शहर लक्ष्य करण्यालाही कारण होतं. सुरत शहरात Mughal, Persian, Armenian, French, Dutch, इंग्रज, हबशी, पोर्तुगीज, अफगाणी, इराणी असे अनेक वंशाचे लोक व्यापार करायचे. इथं राहणाऱ्या लोकांची संख्याच 20 लाख होती. व्यापार करणारे न मोजताच इथं दिवसाला शेकडो टनांचा माल उतरायचा. इथून पार आफ्रिकेपर्यंत जायचा.
सुरत फक्त व्यापारी केंद्रच नाही तर सगळ्यात जास्त महसूल मिळवून देणारं धनाढ्य लोकांचं शहर होतं. सुरत हा मुघल साम्राज्याचा मुकुटमणी होता. शिवरायांनी सुरतेवर आक्रमण केलं. मुघलांना मिळणारी आर्थिक रसद तुटली. आपला व्यापार सुरळीत सुरू ठेवायचा असेल तर शिवरायांच्या विरोधात जाऊन चालणार नाही ही गोष्ट डचांना कळली, इंग्रजांना कळली आणि पोर्तुगीजांनाही. आदिलशहाच्या महत्वाकांक्षांना खीळ बसली आणि सुरतेवरच्या दुसऱ्या आक्रमणानंतर शिवरायांचं वर्चस्व आणि ताकद पुन्हा सिद्ध केलं. पण या दोन्ही आक्रमणांना लूट का म्हणलं गेलं? तर मराठा सैन्यानं प्रचंड संपत्ती गोळा केली. जी जी ठिकाणं बहिर्जींनी आपल्या नकाशात नोंदवली होती ती धनाढ्य व्यापाऱ्यांची घरं आणि गोदामं होती. त्यावर मराठा सैन्यानं हल्ला चढवला. शिवरायांनी सुरुवातीलाच आपल्याला खंडणी दिली तर आपण आक्रमण करणार नाही असं सांगितलं होतं. पण मगरुरीनं ती मागणी फेटाळणं आणि दूताकरवी शिवरायांवर हल्ला करण्याचा प्रयत्न करणं यामुळं चिडलेल्या मराठा सैन्यानं सुरतमध्ये आग लावली, प्रचंड संपत्ती गोळा केली. ही अमाप संपत्ती जनावरांवर लादून स्वराज्यात आणण्यात आली. तत्कालीन बखरी, लंडन गॅझेट, त्यानंतर राजवाडे, केळुसकर आणि इतर इतिहासकारांनी आपल्या लेखनात याला लूट असंच संबोधलं. कारण त्या काळी जगातल्या सगळ्यात श्रीमंत शहरांपैकी एक असलेल्या, भारताचं महत्वाचं व्यापारी केंद्र असलेल्या शहरातून प्रचंड संपत्ती मराठा साम्राज्याच्या ताब्यात आली. शिवरायांनी रीतसर खंडणी द्या नाहीतर आक्रमण करतो असा इशारा दिला होता. पण तरीही हा इशारा हलक्यात घेणं सुरतेला महागात गेलं आणि सगळं सुरत शहरच आक्रमणाला बळी पडलं. पण अर्थात ही आक्रमणं, ही संपत्ती गोळा करणं हे ऐशोआरामासाठी नव्हतं. यातून शिवरायांनी स्वराज्य उभारलं. सुरतेमधून जे अमाप धन गोळा झालं त्यातून वर्षभर पगारी सैन्य ठेवणं, गडकिल्ले बांधणं, आरमाराला बळ देणं, कित्येक गोष्टी शक्य झाल्या. कधी आदिलशहाचे सरदार तर कधी मुघल सरदार स्वराज्यावर आक्रमण करत होते. त्रास रयतेला होत होता. या रयतेला स्थैर्य मिळालं. शिवरायांच्या नजरेतलं स्वराज्य आकार घेऊ लागलं. आधी शाहिस्ते खानाचा हल्ला, मग मिर्झा राजे जयसिंह यांच्यासोबतचा तह, स्वराज्यानं जे नुकसान सोसलं त्याची भरपाई सुरतेवरच्या आक्रमणातून झाली. याला लूट म्हणलं तरी ती स्वराज्याच्या कल्याणासाठी होती. आपल्या सगळ्यात मोठ्या शत्रूच्या व्यापारी केंद्राला हादरा देऊन शत्रूला खिळखिळ करण्यासाठी आखलेली योजना होती. यात मराठा सैन्यानं कुठल्याच धर्माच्या प्रार्थना स्थळांना धक्का लावला नाही, बेसुमार कत्तली केल्या नाहीत. त्यांचं लक्ष स्वराज्याच्या उत्कर्षाचं होतं. त्यांचं लक्ष औरंगजेबालाच नाही तर प्रत्येक परकीय सत्तेला आपली क्षमता दाखवून देण्याचं होतं, जे त्यांनी साध्य केलं सुरतेवर एकदा नाही तर दोनदा आक्रमण करून.